अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुझ्यासाठी संधी निर्माण केल्या जात आहे. माझ्या बाळा, तुझ्या उपस्थितीत मी तुला ते सर्व काही प्रदान करतो. इथे तुझी उपस्थिती दर्शवण्यासाठी होय देवा, येणारे आशीर्वाद, येणारी संधी मला हवी आहे असे दर्शव आणि तुझे आशीर्वाद स्वीकार कर. मला माहीत आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी मी आज इथे तुमच्यासोबत उपस्थित आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर काही संधी निघून जातील. त्या निघून जाऊ नये म्हणून तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी करण्यासाठी हा संपूर्ण संदेश ऐकणे, स्वीकारणे, यातील आशीर्वाद स्वीकारणे हे तुमच्यासाठी कलात्मक आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासारखे आहे. जेव्हा जेव्हा तुला तुझी ऊर्जा वाढलेली जाणवत असेल, तुझ्या कार्यात अधिक मन रमत असेल, त्या क्षणाला समजून जा की देवाचा आशीर्वादित बाळ तू आहेस. अरे बाळा, होय, मी तुझ्याशीच बोलत आहे. तू जे काही इच्छित आहेस ते तुला लगेचच मिळेल असे कधीकधी घडणार नाही, पण निराशा येऊ देऊ नको. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत. चमत्कार घडतील. तुम्ही ज्या अपेक्षा करता ते मिळणार आहे. अगदी ते तुमच्या पुढील मार्गात आहे. ते स्वीकारण्यास तयार असाल तर होय म्हणून स्वीकार करण्यासाठी तुमची सहमती दर्शवा. तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस ते तुझ्या पुढच्या पावलांवर असू शकते. म्हणून आपल्या सर्व काही इच्छांना पूर्ततेत उतरवण्यासाठी प्रयत्नशील राहा. मी तुझ्या बाजूने कार्य करत आहे. देव जेव्हा देव म्हणतात काही निर्णय घ्या, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी ते मार्ग प्राप्त कराल आणि ते स्वीकार करा. कारण देवाने पाठवलेले आशीर्वाद, देवाने पाठवलेले चमत्कार स्वीकार करण्यास उशीर लावू नका. हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात, कारण मी इच्छितो की तुम्ही पुढे जावे, ते प्रयत्न करावे आणि यशस्वी व्हावे. जर तुम्ही इच्छा अपेक्षित करत आहात की तुम्ही पुढे जावे आणि तुमची प्रगती व्हावी, हे मला माहीत आहे की हे तुमच्या मनातले प्रश्न आहेत. ते सोडवण्यासाठीच आज मी तुम्हाला काही संकेत देत आहे.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हापासून तुमच्यासाठी मोठा आशीर्वाद त्या परमेश्वराकडून मिळणार आहे. जर तुम्ही सज्ज असाल तर काहीही उशीर होणार नाही. तुम्ही जे इच्छित आहात ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा शुभ संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर याचा संपूर्णपणे स्वीकार करा. आनंदी होण्यासाठी एक पाऊल उचला आणि तुम्ही पाहाल की काही प्रयत्न केलेले यशस्वी होत आहेत, ठरत आहेत, तर त्या दिशेने प्रयत्न करत राहा, कारण यशस्वी होण्यासाठी पहिलं पाऊल उचलावं लागेल. ते तुम्ही तुमच्या आशीर्वादाने प्राप्त कराल. कोणी कितीही तुमच्या विरोधात कार्य करत असो तरीही तुमच्यासाठी न्याय केला जाईल. देव तुम्हाला उंचावतात, देव तुम्हाला आशीर्वादाने भरतात. तुमच्यासाठी चमत्कार आणि आशीर्वाद येत आहेत. जर तुम्हीही स्वामी भक्त आहात, स्वामींचे नाम श्री स्वामी समर्थ जप करत आहात तर तुमच्या नशिबाचे द्वार उघडण्यात आले आहे. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतात, तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतात. चमत्कार घडून येतील जेव्हा तुम्ही हे ऐकत असाल. अगदी काही तासात देखील तुम्ही एक आनंदाची बातमी स्वीकार कराल, कारण या संपूर्ण ब्रह्मांडाकडून तो आनंद तुम्हाला देण्यात येत आहे. जेव्हा तुमची निवड केली जाते तेव्हा समजून जा की भाग्यात चमत्कार घडणार आहे. काहीतरी नवीन तुमच्या मार्गात येत आहे जे तुम्हाला हवे हवेसे वाटत आहे. मग कुणासाठी ते एखादे नाते असू शकते, कुणासाठी आवडते कार्य असू शकते किंवा कुणासाठी आपल्या स्वप्नातील घर असू शकते. ज्यांची जशी काही इच्छा आहे तसेच त्यांना फळ मिळणार आहे. देवाचे आशीर्वाद चमत्कार प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा. देव तुझ्या समस्यांना तुझ्यापासून दूर करणारे आशीर्वाद तुला प्रदान करत आहेत. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्या जीवनातून आज या चोवीस तासात एक मोठी समस्या संपणार आहे. बाळा, उशीर करू नको. हा संपूर्ण संदेश ऐकून घे, कारण देवाचे आशीर्वाद येण्यासाठीही उशीर होणार नाही. निश्चिंत राहा. कदाचित तुम्ही काही काळातच तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त कराल. तुमची जिज्ञासा वाढत आहे. मला माहीत आहे की ते येणारे काय असेल असा तुमच्या मनात प्रश्न आहे. तर कुणासाठी ती एखादी आनंदाची बातमी असू शकते, तर कुणासाठी येणारे आशीर्वाद असू शकतात, तर कुणाला ते प्रिय नाते मिळेल ज्याच्यासाठी तो अतोनात प्रयत्न करत आहे, तर कुणासाठी ते आवडते कार्य असेल ज्यातून त्याला प्रसिद्धी आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. प्रत्येकासाठी ते सर्व काही वेगवेगळं असेल, कारण प्रत्येकाच्या इच्छा वेगळ्या, प्रत्येकाचे कर्म वेगवेगळे, म्हणूनच आशीर्वादही वेगवेगळे येणार आहेत. तू ज्या अपेक्षा ठेवत आहेस त्याचप्रमाणे तुला यशाने भरणारे आशीर्वाद देव देणार आहेत. माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे तुम्ही कधीकधी काही गोष्टी अशा करता की ज्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त हवे आहे. मग प्रयत्न सुरू ठेवा, प्रयत्न न थांबता पुढे चालत राहा, कारण प्रत्येक पावलावर देव तुमचे संकट हरण करतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्या समस्या नष्ट करतो. दैवी इच्छा आहे की तुम्ही हा संदेश ऐकत असताना मनापासून प्रयत्न करणे सुरू करावे. अधिक प्रयत्न केल्यास यशस्वीता तुमच्या हाती येईल.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.